राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक गावांना जोडणारा महत्त्वाचा रस्ता म्हणून ब्राह्मणी केंदळ रस्त्याची ओळख आहे. मात्र अनेक दिवसांपासून बंद असलेलं काम आता युद्ध पातळीवर सुरू असल्याचं दिसून येत आहे. बंद कामामुळे प्रवाशांना अनेक दिवस त्रास सहन करावा लागला. या प्रकरणी अनेक वेळा गणराज्य न्यूज वृत्तवाहिनीनं दखल घेतली, परंतु सदर महत्त्वाच्या प्रश्नावर लोकप्रतिनिधी व प्रशासनाचं लक्ष वेधलं आणि आता काम साध समाधानकारक व्यवस्थित सुरू अस झाल्यानं स्थानिक ग्रामस्थांनी गणराज्य न्यूज चॅनलचे आभार मानले. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सदर रस्त्याचं काम गत काही महिन्यांपूर्वी सुरू झालं होतं. पहिल्या टप्प्यातील काम झाल्यानंतर पावसाळ्याच्या दरम्यान काम बंद पडलं. परिणामी खडी उघडी पडली. सदर रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना अनेक दिवस अडथळ्यांची शर्यत पार केली. दुचाकीस्वारांना खडीमुळे साईडपट्टीवरून वाहने चालावी लागत होती. याबाबत वारंवार स्थानिकांनी गणराज्य न्यूजचे लक्ष वेधले. बंद कामाबाबत गणराज्य न्यूजनं बातमी प्रकाशित केली. अखेर पाच दिवसापासून पुन्हा नवीन काम सुरू झालं. सुमारे साडेतीन कोटी रुपये रकमेचं सदर काम असून ब्राह्मणीतील वाकडे वस्तीपासून ते ते केंदळ खुर्द चौफुलीपर्यंत सदर काम होणार आहे. अनेक दिवसांपासून बंद असलेलं काम तात्काळ सुरू झाल्यानं रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांनी समाधान व्यक्त केलंय. काम उशिरा का होईना सुरू केलं, पण कामाचा दर्जा उत्कृष्ट ठेवून पुन्हा रस्ता खराब होणार नाही याचा विचार करूनच काम करा, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदाराकडे केलेली आहे.